आणि नमस्कार मंडळी, मी आहे शुभम लांडगे आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर आज आहे पंधरा ऑगस्ट आणि पंधरा ऑगस्टच्या निमित्त आम्ही आज आहे ना, हे बघा इकडे काय चाललंय हे बघा, वडापाव वगैरे बनवून चाललंय. वडापाव खायचा म्हणला तर सगळ्यांना, तर मग घरीच चाललंय बनवून. हे बघा, हे बघा वडापाव वगैरे वहिनी बनवत आहे इकडे वडापाव. आणि राणी बघते नुसते इकडे वडापाव. राणी हे बघा, हे नुसती बघतील, काही येत नाही, जमत नाही, नुसती बघते. आणि ही इकडे जोडी बसलेली आहे आमची, हे राणी मुखर्जी आहे
कोण आहे ते?
आणि सलमान खान जुन्या काळातले. हे बसले आहे इथे दोघे जण.
कोण आहे?
मम्मी कपडे शिवते आणि मम्मी सुट्टी होती तरी मम्मी कपडे शिवते. मम्मी म्हणलं तीन हजार रुपये आले लोक, तीन हजार रुपये आले, अशी पळाली मम्मी मशीन उडून लगे धुई लगे तिकडे गेली दादाकडे, दादा दादासोबत चाल म्हणे. मग दादानं नंबर दिला काढून, मग काय आलेच नाही मम्मीचे पैसे, आलेच नाही.
कोण आहे? कोण आहे? कोण आहे?
म्हणलं येतील मम्मी, कोण टेन्शन घेतो, येतील येतील म्हणलं पैसे.
कोण आहे? कोण आहे?
कोण नाही व्हिडिओ काढणं चालू आहे यूट्यूबवर टाकण्यासाठी. पप्पा बसलेत बाणेलीवर. मग मग कसं काय आज काय म्हणता, काय काय चाललंय बरं? आता आम्ही आता वडापाव वगैरे खातो मस्तपैकी.
वडापाव खायला मला.
दादा आला, आता दादाची आंघोळ बिंघोळ केली. आता दादा सकाळी काय आंघोळ करत नाही, सकाळी आंघोळ करून जात नाही तो, घरी आला की आता आंघोळ करतो, तर जातो सकाळी. आणि नुसतं मलाच म्हणतो आंघोळ करून जा, आंघोळ करून जा, सकाळी आंघोळ करून जातच नाही. आता आंघोळ केली आणि आता हात धुतले आम्ही ते थोडंसं.
काय हो? अहो ती वाळू घाला, दुसरी घ्या ना. मी कपडे काढून आणलेत फक्त.
काय काय म्हणता मम्मी, काय काय म्हणते मम्मी, काय म्हणते?
दळणात द्यायचे तीनशे रुपये.
आता तू दे ना ते दळणाचे पैसे, माझ्या पैसे घेते दळणाचे.
नाही, शंभर दे, तीनशे देते मग.
मम्मी मला दळणाचे पैसे मागू राहिले दळणाचे. आता मम्मीने द्यावून बघते तेवढे दळणाचे पैसे.
दे रे शंभर रुपये.
तर आपला ब्लॉग नवीनच आहे समजा, आपण आता चालू केलं तर सपोर्ट करा मला तुम्ही. ब्लॉग कसा वाटला तसं वगैरे तुम्हाला. हे बघा इथे दादा, हे आता आंघोळ बिंघोळ झाली दादाची. हे बघा दादाची आंघोळ झाली. आणि हे पाहिजे इथं भूत कसं बसलं आमचं. सृष्टी, सृष्टी हाय कर, सृष्टी हाय कर, हाय कर, हाय कर.
पडला होता मला सगळ्यांना.
सृष्टीचा आता बड्डे दिवशी त्या बड्डेच्या टायमाला मी व्हिडिओ बनवला होता. बड्डेच्या टायमाला तिचा हात मोठा तेव्हापासून व्हिडिओच नाही बनवला. आता दुसरा व्हिडिओ चालू आत्ता शिक बनवला मी. हाय कर, हाय कर. माझा हात ठीक झाला म्हणा. मग मग ठीक झाला ना हात?
काय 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 कोण आहे? तू वाकडं लावती, वाकडं वाकडं. मग बोला मॅडम, काय म्हणता बाकी?
शुभम भाऊ टाक डोळ्यात पाणी, डोळ्यात औषध टाकत सांगितले तुमच्या भाकरी.
कोणाच्या? तर चला आता आपण ब्रेड वडा टेस्ट करूया. मी व्हिडिओ काढायच्या पहिले वडापाव खाल्लाय वडापाव. आता ब्रेड वडा टेस्ट करू आपण, ब्रेड वडा टेस्ट करू.
एवढं नको टाकायचं.
आता त्याला कापलंय मी ब्रेड वड्याला. एकदा टमाटर सॉस टाकतो त्याच्यावर, टमाटर सॉस. हे बघ,
टाकून ठेवलं असेल ना.
एक नंबर टेस्ट झाली आहे.
नाही काय हो, एवढं कम पाहिजे.
हे कुठे मग पॅन ते
वडापावपेक्षा सेल भारी झालंय.
हे नाही, पॅन्टच नाही इथं.
तर चला आता वडापाव आता तयार करतो मी. आता वडापाव इकडे बनवतोय. आता वडापाव मी इकडे इकडं
आणि काय ते?
मस्तपैकी आता वडापाव बनवतो. आता मी पहिले कापून ठेवतोय. मम्मी एक प्लेट आण बरं. सृष्टी माग सरक, तू तू माग सरक, माग सरक. थांब थांब, माझी शूटिंग चालू आहे तिकडं. थांब, माग सरक इकडं.
देखो,
बंद कर, बंद कर. आता केलं चालू.
हा, शुभम भाऊ या चाकून फाटून राहिले हे बरं.
मस्तपैकी आता अशीच घरी बनवायची आपल्याला. हॉटेल टाकून देऊ आता आपण, हॉटेल टाकू मस्तपैकी.
अच्छा. बनवायला कोण आहे पण नेमकं?
बनवायला मेन तुम्ही.
दोघं जण आपण भाऊ.
चांगलं तळा पाहिजे म्हणे.
काय काय म्हणा लागले शुभम भाऊ ते?
बस बंद करा नाही.
आता काय बनवायला नाही.
मी बनवून राहिले आता बरोबर.
हम्म.
एक नंबर झाला.
बंद करत होते.
वगैरे कसे वडापाव वगैरे खाते वडापाव वगैरे. माझं तर फुल झाला बुवा आता, मी भरपूर वडापाव खाल्ले आज.
इच्छा नाही आली मला.
हे बघा, इच्छा नाही आता वडापाव खायची. सृष्टी बघा काय करू राहिली, टमाटर सॉस आणि चटणीच खायला लागली. चटणी आणि टमाटर सॉस लयच आवडला. एवढे बाकी आहे आता मोना मॅडम खाते एवढे वडापाव. हे दोन ब्रेड वडे आणि एवढे पाय उरलेले ते खाऊन घेतील.
आणखीन उरलेले वाटते.
एवढे बाकी बाबा अजून एवढे मला वाटलं संपले का अजून एवढे बाकी आहेत. बा माझं पोट भरलं बाबा आता. मोना मॅडम खाणार आहे आता एवढे सगळे. चला आता मी जातो आता झोपायला. मी म्हणतो मित्रांनो रोज ब्लॉग बनेन, रोज ब्लॉग अपलोड करेन, पण काय होतं माहिती आहे का, मला टाईमच भेटत नाही. सकाळी साडेपाच वाजता मुलं घ्यायला जावं लागतं, त्याच्यामुळे टाईम भेटत नाही. आणि कसं बनवणार, गाडी चालवताना मला फोन चाला घेतला जाणार नाही. तरी मी त्याला स्टँड वगैरे बा लावणार आहे गाडीला. मग मग रेग्युलर ब्लॉग जाईन माझे, रेग्युलर दररोज ब्लॉग जातील. आणि रोज मी काय काम करतो काय नाही, कुठले मुलं शाळेचे कोणती मुलं घेतो काय, सगळं सगळं तुम्हाला टोटल रोज ब्लॉगमध्ये दाखवत जाईन. आणि फिरायला बी जातो समजा, असं घरी रेसिपी वगैरे बनवली आम्ही, आता आज वडापावची बनवली असं तुम्हाला दाखवत जाईन. म्हणजे म्हणजे पार्टी वगैरे बनवतो आम्ही वडापावची अशी घरी घरीच. बाहेर वगैरे खायचं आपल्याला बाहेर म्हणजे आवडत नाही तेलकट वगैरे खायला, मी घरीच बनवतो घरीच मस्तपैकी. तर माझा ब्लॉग तुम्हाला कसा आवडला कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. Bye bye.